sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मागील दोन दिवसांपासून अवकाळी पावसाने sindhudurg जिल्ह्यात धुमाकूळ घातल्याने भात शेती संकटात आली आहे. भात शेती पाण्यात गेली असून कापणी करून ठेवलेले भातही भिजून गेले. सध्या भात कापणी जवळपास तीस ते चाळीस टक्के झाली असून बाकी आहे. जर आणखी पाऊस झाल्यास शेतीचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे.
भात शेती सर्व पाण्याखाली गेलेली आहे. अजून तसे पाहिले तर लोकांची तीस टक्के कापणी झालेली आहे, अजून सत्तर टक्के कापणी व्हायची आहे आणि सर्व ज- शेती आता पाण्याखाली आहे. आणि दिवाळी ऐन दिवाळीत परत पाऊस चालू झाल्यामुळे शेतकऱ्याची कामं वाढत चालली. आता सर्व जम भात जमिनीखाली आहे, पाण्याखाली आहे.
तरी अजून किती जे भात आहे ती कापणी किती पूर्ण झाली असेल तुमच्या मते?
तीस टक्के कापणी पुरी झाली आहे, अजून सत्तर टक्के लोकांचे बाकी आहेत.
भात पडलाय का किंवा
पडलं आहे पडलं आहे.
मग याबाबत आता पाऊस अजून काही अंदाज दिलेला आहे?
अजून लागे अजून पाऊस नाही म्हटलं तरी लागेल लागेल शक्यता आहे
मग आणखी नुकसान होण्याची शक्यता आहे.
आणि नुकसान होण्याची शक्यता आहे. तरी या सरकारने भात शेतीत नुकसान झाले त्यावर जरा पाहणी करावी ही विनंती.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.